राज्य सरकारचं एक मोठं गिफ्ट पाहायला मिळतंय. पीएम आवास योजनेतनं डबेवाल्यांना घरं दिली जाणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच्या बैठकीनंतर राज्य सरकारच्या वतीनं ही मोठी घोषणा करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात आश्वासन दिलं होतं तर बारा हजार घरांची निर्मिती होणार असल्याचंही त्यांनी यावेळेला सांगितलंय. यामध्ये चर्मकार समाजातील बांधवांसाठी सुद्धा घरं असणार आहेत. या प्रकल्पासाठी तीस एकर जागा प्रियंका होम्स रियालिटी देणार आहे. तर नमन बिल्डरला नफा ना तोटा या ना नफा ना तोटा या तत्वावरती बांधकाम केलं जाणार आहे. पाचशे चौरस फुटांच्या बारा हजार घरांची निर्मिती यासाठी केली जाणार आहे. तर डबेवाले आणि चर्मकार समाजातील पंचवीस लाखात या लोकांना घरं दिली जाणार आहेत. अधिक माहिती घेऊयात, अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, अखेर मागणी पूर्ण होताना दिसतेय डबेवाल्यांची आणि चर्मकार बांधवांची सुद्धा.
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर गेल्या अधिवेशनातच याबाबतची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती आणि त्यांनी आता त्याची घोषणा केली होती ही पूर्णत्वास येत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. काही वेळापूर्वीच राज्याचं शासकीय अतिथीगृह सह्याद्री येथे एक बैठक पार पडली. या बैठकीला जे विकासक आहे, विकासक ज्यांच्या माध्यमातून जागा देण्यात येणार आहे ते आणि त्यासोबतच डबेवाले आणि चर्मकार बांधवांचे प्रतिनिधी या बैठकीला हजर होते. या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. राज्य सरकारकडनं एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. बारा हजार घरांची निर्मिती या डबेवाल्यांसाठी आणि त्यासोबतच चर्मकार बांधवांसाठी करण्यात येणार आहे. यासाठी नमन बिल्डर या विकासकाकडनं ना नफा ना तोटा या तत्वावरती ही घरं उभी करून दिली जाणार आहे. तर दुसरीकडे आपण जर बघितलं तर प्रियंका इन्फ्रास्ट्रक्चर यांच्या माध्यमातून जी जागा ती बारा हजार घरं उभे करण्यासाठी लागणार आहे, ती जवळपास तीस एकरची जागा देखील देण्याचा प्रस्तावाला मंजुरी मिळालेली आहे. एकूणच डबेवाल्यांच्या घराची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होती आणि डबेवाल्यांना ना नफा ना तोटा पद्धतीने पंचवीस लाखात चांगल्या प्रतीचं त्यांचं हक्काचं घर मिळणार आहे, अशा पद्धतीची घोषणा काही वेळापूर्वी करण्यात आली आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.
प्रज्ञा.
तर आता डबेवाल्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ना नफा ना तोटा या तत्वावरती बिल्डर घरं बांधून देणार आहे. त्यामुळे पंचवीस लाखातच डबेवाल्यांना घरं मिळतील. बारा हजार घरांची सोय करण्यात आली आहे. डबेवाले आणि चर्मकार बांधवांसाठी ही घरं असतील जी पंचवीस लाखात मिळतील. त्यामुळे राज्य सरकारचं हे मोठं गिफ्ट म्हणावं लागेल. पीएम आवास योजनेअंतर्गत डबेवाल्यांना ही घरं दिली जात आहेत.